संपूर्ण राज्यातील कांदा तसेच कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ कापसासंदर्भात ताज्या बातम्या, कुठे कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा कांद्याचे मार्केट सध्या काय म्हणते हेही जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट भाव सांगतो, दोन मिनिटात दोन्ही पण व्हिडिओ आटपून घेतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापसाला जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंतचा दर चालू आहे. हिंगणघाट बाजार समिती तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे पासष्ट रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती पासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो गंगाखेड परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त कापसाला सात हजार आठशे रुपयाचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजार धारूर बीड या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सात हजार सहाशे रुपयाचा दर चालू आहे. मित्रांनो सद्यस्थितीला कांद्याची जर अवस्था बघितली तर कांदा अगदी दोनशे रुपयापासून तर <clears throat> दोन हजार रुपयापर्यंत सुद्धा जास्तीत जास्त दर चालू आहे. कुठे चालू आहे जास्त भाव बघू आपण. मित्रांनो राज्यातील विविध बाजार समितीमध्ये मंगळवारी तारीख तीन कांद्याला किमान दोनशे ते कमाल दोन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कांदा कोल्हापुरात किमान पाचशे ते कमाल अठराशे आणि सर्वसाधारण एक हजार रुपये. लासलगावमध्ये किमान पाचशे ते कमाल दोन हजार तर सर्वसाधारण चौदाशे रुपये. पुण्यात किमान चारशे ते कमाल पंधराशे रुपये तर सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये. नागपूरमध्ये किमान एक हजार ते कमाल अठराशे आणि सर्वसाधारण सोळाशे रुपये. धुळ्यामध्ये किमान दोनशे ते कमाल एक हजार तर सर्वसाधारण नऊशे रुपये. जळगावमध्ये किमान साडेतीनशे ते कमाल अकराशे सत्तावीस तर सर्वसाधारण सातशे सदोतीस रुपये. नागपुरात किमान आठशे ते कमाल सोळाशे तर सर्वसाधारण चौदाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो शेतकऱ्यांसाठी माहिती सांगत राहत राहणार आहे. सबस्क्राईब करा. धन्यवाद.